जरीपटका पोलिस स्टेशन हद्दीत असलेल्या तथागत चौकात सत्तावीस एप्रिलला सकाळी अकरा वाजता दरम्यान खून झाला आहे. मृतकाचे नाव अतुल अर्जुन डहारे आहे, जो एक ट्रक ड्रायव्हर होता. दोन आरोपींनी या हत्येचे कृत्य केल्याचे सांगितले जात आहे. घटनास्थळी पोलीस प्रशासन, डीसीपी, एसीपी आणि पी आय यांनी सध्या परिस्थितीचे परीक्षण केले आहे. जरीपटका पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या तथागत चौक परिसरात सकाळी अतुल अर्जुन डहारे यांचा हत्येचा शिकार झाला. या हत्येचा प्रकार सकाळी अकरा वाजता घडला. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण आहे. दोन्ही आरोपींनी घटना घडवली असून त्यांचा शोध घेण्याची कारवाई पोलिसांनी सुरू केली आहे. घटनास्थळी पोलीस अधिकारी, डीसीपी, एसीपी आणि पी आय यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांची तज्ज्ञ पथके तपास करीत आहेत. दोन आरोपींची काय कारणं आहेत हे स्पष्ट करण्यात आले नाही, परंतु हत्येच्या मागे असलेल्या कारणांवर सखोल तपास चालू आहे. जरीपटका पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या हत्येच्या घटनेबद्दल पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केलाय आणि तपासामध्ये वेग वाढवला आहे.